तर मित्रांनो, अं, नांद्र्यावरून आपण छकडे एक मागवलं आणि छकडं बघा किती मस्त आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांचं काय काय जागेवरून जाऊन आणण्यापेक्षा त्यांनी कुठलं कुठलं मार्ग किंवा त्या मार्गाने ते जातात नाशिकला डायरेक्ट छकडं घेऊन, म्हणजे त्यांची तिकडं जाऊ पोचवतात. अशी गाडी भरून आणली जाते मित्रांनो. तर अं, कुठला आहे म्हणजे किती कुठलं कुठलं मार्ग आहे त्यांचं ते बघूया. अं, नमस्कार.
नमस्कार. श्री शांती फॅब्रिकेटर्स नांद्रे, प्रोपरायटर राजू बागणे.
हां, बरं, म्हणजे तिथनं बनवून तुम्ही डायरेक्ट नाशिकला जाता का?
हो, नाशिक.
कुठलं कुठल्या मार्गाने जाता का?
आता आपण नांद्रे नांद्रे विट तासगाव, विटा, मायणी, दहिवडी, फलटण, रांजणगाव, शिरूर, आळेफाटा, संगमनेर, नाशिक.
हां, बर, हां हां. कुठलं कुठलं आहे ते प्रकार किती आहे तुमच्याकडे?
छकड्याचे बरेचसे प्रकार आहेत.
हम्म.
आता शर्यतीचे शर्यतीमध्ये पण तीन दोन प्रकार येतात.
हां,
एक आपला साधा छकडा, बेरिंगचा छकडा, परत नाशिक रिंगी मिळते आपल्याकडं.
तुमच्याकडे नाशिक रिंगी पण भेटते.
हो, नाशिक रिंगी पण भेटते.
जरा छकडा चांग साधा छकडा कितीला आहे काय?
साधा छकडा आपल्याकडे जागेवर साडे दहा हजार रुपयाला आहे. बेर हां साडे दहाला.
साधा साधा साडे दहाला. हां
बेरिंगवाला आपल्याकडे साडे तेरा हजार रुपयाला आहे.
हां. आणि नाशिक रिंगी कितीला असते काय म्हणजे?
नाशिक रिंगी बारा हजार रुपये.
बारा हजाराला.
लोखंडामध्ये, लाकडामध्ये नाही.
लाकडामध्ये लाकडामध्ये कितीला भेटते का मग?
लाकडामध्ये पण आहे, फक्त लोखंडामध्ये.
बरं, रिंगी आणि ह्याच्यात काय फरक आहे?
रिंगी काय आपल्या नाशिक भागात रिंगी चालते, सातारा भागात सातारा छकडा चालतो.
हां, रिंगी जरा हलकी असते का?
हां, रिंगी वजनाला थोडी हलकी असते.
हां, बेरिंग आणि ह्याच्यात काय फरक आहे?
बेरिंगमध्ये आता हा साध्या छकड्यामध्ये चाकामध्ये बुशिंग येतात, बेरिंगमध्ये गड्ड्यामध्ये बुशिंग असते, बेरिंग असते.
हां हां. तर मित्रांनो बघू शकता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ह्यांचा नंबर देणार आहे. मस्तपैकी छकडा आहे. आणि जर समजा आपण डायरेक्ट नांदेडला जाऊन जाऊ शकत नाही, परंतु फलटणवाल्यांनी डायरेक्ट फलटणपाशी येते, दहिवडी, विटा, तासगाव, मायणी. रिंगी साधा आणि हे अजून एकदा किंमत सांगा की साध्याची किंमत.
साध्याची किंमत साडे दहा हजार रुपये.
हां
यात जर बेरिंगमध्ये पाहिजे असेल तर साडेतेरा हजार रुपये.
हां,
नाशिक रिंगीत बारा हजार रुपये.
बर. आणि कुठपर्यंत जाताय परत तुम्ही?
सांगली ते नाशिक,
हम्म.
विटा, मायणी, दहिवडी, फलटण, रांजणगाव, शिरूर, आळेफाटा, संगमनेर मार्गे.
हां
आणि सांगली ते बीड, सांगोला, पंढरपूर, कुर्डुवाडी ते बीड.
हां, म्हणजे जा जागेवर म्हणजे थोडक्यात त्या मेन मेनला.
या रूटवर कुठेही पाहिजे असेल डिलिव्हरी भेटेल आपल्याकडे.
बर. आणि मुंबईला वगैरे जाता का मग जर समजा ऑर्डर असेल तर?
आपलं शिरवळ एक ब्रँच आहे, शिरवळवरून मुंबईला डेली सर्व्हिस आहे आपल्याकडे.
हां, मुंबईला म्हणजे अजून कुठं कुठं तुमची ब्रँच आहे?
नांद्रे मेन ब्रँच, शिरवळ sub branch.
हां हां. तर मित्रांनो बघू शकता ज्याला छकडा मागवायचा आहे, कसं होतं काय काय लोकांना माहीत नसतं किंवा नंबर, त्यासाठी आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे मित्रांनो. आणि तुमचं एकदा नाव सांगा,
Shri Shanti fabricators Nandre, proprietor Raju Bagne, सत्त्याण्णव पासष्ट तीस वीस चौऱ्याण्णव.
number सांगा. ओके, धन्यवाद.